तू मला ब्लॉक का केलंस? तू मला काळी का म्हणालास? मग ब्लॉक करून का गोरी झालीस का? माझ्याशी लग्न करायचं म्हणतो, तुझ्या नावावर काही आहे का? हो, दळणाच्या डब्यावर माझंच नाव आहे.
तुमच्या शरीरात पाण्याची मात्रा कमी झाली.
हो ना डॉक्टर साहेब, खूप दिवस झाले पाणीपुरीत नाही खाली.
तुमचा मुलगा काय करतो? पायलट आहे मुलगा. वा, वायुसेनेत आहे का? नाही हो, लग्न ठिकाणी तो ड्रोन उडवतो.
पप्प्या, आज ऍपल कंपनीला एक लाख रुपयाचं नुकसान झालं.
तुला कसं कळलं?
माझ्या आई बाबांनी मला आयफोन घ्यायला पैसे दिले नाहीत.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
काहीच नको, फक्त ढेरी कमी करा, नुसती मध्ये मध्ये येते. आपलं लग्न तर होऊ दे, तुझ्या घराला मी स्वर्गच बनवून टाकेन. खरं तर तुला साधा वरण भातही बनवता येत नाही, पण तुझा कॉन्फिडन्स आवडला मला. अगं मी वेडा झालोय तुझ्यासाठी, करशील ना लग्न माझ्याशी? मुळीच नाही. बाबांनी सांगितलंय की कोणाशीही लग्न कर, पण वेड्याशी लग्न करू नको. तू थोडा तरी स्वयंपाक करणं शिक, मुलीच्या जातीला स्वयंपाक करता आला पाहिजे. हो खरंच आजी, कधी नवरा घरी आला नाही तर उपाशी झोपावं लागेल मला.
बाबा, माझी बायको मला फार छेडते हो, काही उपाय असेल तर सांगा.
बेटा, माझ्याकडे काही उपाय असता तर मी साधू कशाला झालो असतो?
लग्न केलंय, घरात बायको आहे, तरीही स्वतःच्या पॅन्टला स्वतःच बटन लावतोस?
तुझा गैरसमज झालाय. अरे मी तिच्याच पॅन्टला बटन लावतोय. सासरी बुवा, तुमच्या मुलीच्या डोक्यात मेंदू नावाचा प्रकारच नाहीये.
जावाई बापू, तुम्ही फक्त तिचा हात मागितला होतात, मेंदूबद्दल काहीही बोलणं झालं नव्हतं.